परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात शुल्लक कारणावरून ग्राहकाला हॉटेल मालकाने केली मारहाण. शेख अजगर शेख खाजा हा नोकरीकरिता मुंबई येथे जाण्यासाठी घरून सायंकाळी निघाला. त्यानंतर रात्री दहा वाजता अजगर याला त्याच्या वडिलांनी फोन केला. त्याने मुंबई जाणे रद्द झाले असे सांगितले. तीन मे रोजी तो जिंतूर शहरात सकाळी वापस आला. शिवाजी चौकात आव्हाड यांच्या सपना हॉटेलवर नऊ वाजता नाश्ता करण्यासाठी गेला. शुल्लक कारणावरून त्याला लाकडाने मारहाण झाल्याने नाकातोंडातून रक्तस्राव होत असल्याचे पाहत नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात जिंतूर येथे दाखल केले. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यावरून शेख अजगर यांचा भाऊ शेख अफजर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हॉटेल मालक शेषराव लक्ष्मणराव आव्हाड यांचा मुलगा अमोल आव्हाड, हॉटेलवर काम करणारे बालाजी रणखांबे, इम्रान बन्याभाई कुरेशी या सर्वांवर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला गेलाय व आरोपींना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी दिली आहे.
मी येलदरी कॉर्नरवर येलदरी कॉर्नरवर उभा होतो.
हां.
माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्या त्याच्यासोबत मारहाण केली.
हां. हां.
मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं.
हां.
पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुके, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमचे भावाने यांचे दोन तीन सहकार्यांनी त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेलं. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेल हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे तीन चार जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने ने जलती लकड़ी डाला बोला, तो इनका इनको उठा के आइटम डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, अब क्या है ट्रीटमेंट करेंगे.
हम्म. क्या हुआ क्या हुआ? मर गए क्या?
हाँ हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला.
मर गया ना उधर? अच्छा, क्या कौन झगड़े करा था, कौन मारा था?
वो शेषराव का एक नौकर था और शेषराव होटल वाले का छोकरा था, दो जनों ने मारे.
हाँ. अच्छा, दोनों ने मारे. तुमने देखे खुद?
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.